बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या गीतास 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत असल्याने यानिमित्त भडगाव तालुक्यात वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सदरचा कार्यक्रम सौ रजनीताई नानासाहेब देशमुख कला वाणिज्य महाविद्यालय, पाचोरा रोड, भडगाव या ठिकाणी आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजून 30 मिनिटांनी घेण्यात आला. सदर कार्यक्रमात सुरुवातीस मान्यवरांचे स्वागत पोलीस निरीक्षक महेश शर्मा, प्राचार्य गायकवाड NN, स्थानिक प्राचार्य UT Thakur, प्रमुख वक्ते डॉक्टर निलेश पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रस्तावना व सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक दिनेश तांदळे सर यांनी केले. ठीक 9 वाजून 50 मिनिटांनी संपूर्ण वंदे मातरम गीताचे सहा कडवे असलेले समूह गायन घेण्यात आले. नंतर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भडगाव यांचे प्रशिक्षणार्थ्याने वंदे मातरम या गीतावर व स्वतंत्रपूर्वी झालेल्या देशातील क्रांतिकारक उलाढालीवर आधारित लघु पथनाट्य सादर केले. एकूण 1230 विद्यार्थी व 73 मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.